मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अशा विषयावर चर्चा करायची आहे की जो विषय महाराष्ट्राच्या गाभ्याला स्पर्श करतो, मराठा आरक्षण. गावकुसापासून ते विधानसभेच्या गल्लीपर्यंत, चहाच्या टपरीपासून ते वकिलांच्या लॉनपर्यंत, जिथं बघा तिथं याच मुद्द्याच्या चर्चा सुरू असतात. का बरं? कारण हा फक्त कागदावरचा प्रश्न नाही, हा प्रश्न आहे प्रतिष्ठेचा, न्यायाचा, सामाजिक समतेचा आणि सांगायचं तर सत्तेच्या ताटातला घास कोणाला मिळणार याचाही. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला आता चाळीस वर्ष होऊन गेलीत. हे प्रकरण म्हणजे आपल्या घरातल्या जुन्या कपाटात जपून ठेवलेल्या पण वारंवार उघडाव्या लागणाऱ्या फाईलसारखं झालंय. ही फाईल अनेकदा हमखास बाहेर येते. मराठा समाजानं शिक्षण, नोकरी, उद्योगधंदे, प्रशासन सगळीकडे आपलं स्थान मिळवलं. ही कल्पना नवी नाही मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा समाज शौर्य, प्रशासन कौशल्य आणि शेती यात अग्रेसर होता. पण पुढच्या दशकात आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीचा वेग सगळीकडे सारखा राहिला नाही. आज मराठवाडा, विदर्भ, खानदेश सारख्या भागातल्या अनेक मराठा कुटुंबांना शेतमजुरीवर भागवावं लागतंय. शिक्षण न मिळाल्यामुळं सरकारी नोकरदारीत मराठा समाज मागं पडलाय की काय? एकोणीसशे नव्वदच्या दशकात मंडल आयोगानंतर आरक्षणावर नवं वादळ उठलं. त्या काळात इंदिरा सहानी विरुद्ध भारत सरकार हा ऐतिहासिक निकाल आला आणि पन्नास टक्क्यांची मर्यादा ठळक झाली. म्हणजे मित्रांनो, सरकार कोणालाही आरक्षण द्यायला तयार असलं तर एक मोठा कायदेशीर अडथळा डोक्यावर उभा आहे. पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देऊ नका. दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजासाठी वेगळं आरक्षण दिलं. त्यावेळी गावोगाव जल्लोष झाला, पण आनंद फार काय टिकला नाही. दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने तो कायदा रद्द केला. न्यायालयाचं म्हणणं सरळ होतं, पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडता येणार नाही जोपर्यंत अपवादात्मक परिस्थितीत ठोस पुरावा नाही. म्हणजे केवळ आंदोलन, मोर्चे, उपोषण करून चालणार नाही. शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक आकडेवारीनं सिद्ध करावं लागेल की मराठा समाज खरंच मागं पडलाय. सरकारनं काही दिवसांपूर्वी मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी जुना हैदराबाद गॅजेटचा आधार घेतला. कुणबी प्रमाणपत्र मिळालं की आरक्षणाचा दरवाजा उघडतो असा विचार आहे, पण ओबीसी संघटनांनी लाल झेंडा दाखवला. छगन भुजबळ, बबनराव तायवडे, लक्ष्मण हाके यांच्यासारखे ओबीसी नेते म्हणतात आपल्या सत्तावीस टक्के आरक्षणावर कुणी गदा आणू नये. त्यामुळे आंदोलन, मोर्चे, उपोषण यांचा राय उडाला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हमी देतात, पण अस्वस्थता संपत नाही. कारण हा प्रश्न भावनिक आणि राजकीय या दोन्ही आहे. आरक्षणाचं सगळी खेळपट्टी म्हणजे कायदेशीर चौकट. दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा सांगितलं, अपवादात्मक परिस्थिती नसल्यास पन्नास टक्क्यांच्या पलीकडे आरक्षण. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारनं नवा कायदा करून मराठ्यांना दहा टक्के आरक्षण जाहीर केलं, पण तो कायदा अजून न्यायालयातच अडकलेला आहे. म्हणून मित्रांनो, सरकारनं जे पाऊल उचलायचं ते मजबूत आकडेवारीवर आधारलेलं असलं पाहिजे, फक्त राजकारणापुरतं नाही. मराठा समाजातल्या मोठ्या लोकसंख्येचा आधार अजूनही शेतीवर आहे. शेतमालाच्या भावात चढ उतार, पावसाचं अनिश्चित चित्र यामुळे शेतीतून मिळणारा नफा कमी.
ग्रामीण भागात दर्जेदार शाळांचा अभाव आहे. अनेक मुलं दहावी बारावी नंतर पुढचं शिक्षण सोड सोडतात. या सगळ्यामुळं सरकारी नोकरीच्या स्पर्धेत टिकणं कठीण जातं. पण मित्रांनो, सगळ्याच मराठा कुटुंब गरीब नाहीत. काही कुटुंब उद्योगपती, जमीनदार, राजकारणात ताकदवान आहेत. म्हणूनच संपूर्ण समाजाला एकसारखा लाभ द्यायचा का हा प्रश्नही उभा राहतो. याचा तोडगा दोन टप्प्यात असू शकतो. डेटा गोळा करून ठोस कायदेशीर केस तयार करणं, दरम्यान आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दिलासा देणाऱ्या योजना राबवणं, शिष्यवृत्ती योजना असेल, स्पर्धा परीक्षा तयारीसाठी कोचिंगची योजना असेल, वसतिगृह सुविधा असेल, कौशल्य विकास प्रशिक्षण असेल, ग्रामीण भागात दर्जेदार शाळा, तंत्रशिक्षण केंद्र, सारथी अण्णासाहेब महामंडळ यांसारख्या संस्था आधीच काम करतायत, त्यांचा विस्तार करून मराठा समाजाला फायदा मिळवून देता येईल. मित्रांनो, हा वाद जर तापला तर मराठा आणि ओबीसी समाजात ध्रुवीकरण वाढेल. त्याचा परिणाम फक्त आरक्षणापुरता मर्यादित राहणार नाही. विकास, रोजगार, शेतीसारख्या मुद्द्यांवरून लक्ष विचलित होईल. म्हणून सर्व राजकीय पक्षांनी, विचारवंतांनी, सामाजिक संघटनांनी समतोल साधायलाच हवा. गावातल्या शाळेतली मराठा मुलगी जी दिवसभर शेतात आईवडिलांना मदत करते आणि रात्री अभ्यासासाठी दिव्याखाली बसते, तिचं स्वप्न असतं डॉक्टर व्हायचं. जो मराठा तरुण ज्यांना एम पी एस सीच्या फॉर्मसाठी पैसे जमवायला छोट्या मोठ्या कामांमध्ये घाम गायलाय, अशा मुलांना संधी हवी. फक्त भावनेचा जयघोष नको. या अशा मुलांसाठी, मराठा समाजातील तरुणी तरुणींसाठी मजबूत धोरणं आखावीच लागतील. आरक्षणाचा प्रश्न म्हणजे आपल्या महाराष्ट्रात संधीची समता कशी निर्माण करायची याचं उत्तर शोधणं आहे. मराठा असो वा ओबीसी, दलित बांधव असो वा कुणी, प्रत्येकाला प्रगतीसाठी समान संधी मिळायलाच हवी. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी निवडणूक लक्षात न ठेवता खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय देणारी पॉलिसी आणली पाहिजे. मित्रांनो, आरक्षण हा फक्त आकड्यांचा खेळ नाही, तो समाजाच्या हक्काचा, भविष्याचा आणि विकासाचा विषय आहे. संवाद, आकडेवारी आणि खरी इच्छा हे तीन घटक एकत्र आले तर तोडगा निघेल. मराठा ओबीसी वाद न वाढवता सर्वांना न्याय या तत्वावर पुढे गेलं तर महाराष्ट्राचा भविष्यातील चेहरा खऱ्या अर्थानं उजळून निघेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.